Republican party of India आर केच्या वतीने नेवासा फाटा येथे कार्यकर्त्यांचा व पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या झालेल्या मेळाव्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर केचे संस्थापक अध्यक्ष राजाराम खरात यांच्या उपस्थितीत तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुरेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न झाला. या झालेल्या मेळाव्यास अध्यक्षस्थानी नेवासा तालुका कार्याध्यक्ष अशोक दळवी हे होते. या मेळाव्याप्रसंगी पक्षाचे अध्यक्ष संस्थापक राजाराम खरात म्हणाले की, येणाऱ्या विधानसभेविषयी कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन पक्षाच्या वतीने त्या समस्या सोडवण्यासाठी चर्चा करण्यात आली. झालेल्या मेळाव्याच्या माध्यमातून जिल्ह्यात चांगला संदेश जाऊन मतदारसंघातील प्रत्येक नागरिक प्रश्नांवर संघटित होऊन संघर्ष करतील अशी एक आशा निर्माण झाली आहे. संघर्ष हा अटळ असतो आणि संघर्षासाठी एकच पक्ष तो Republican party of India R K पक्ष, असे मत राजाराम वाकचौरे यांनी व्यक्त केले. या मेळाव्यास Republican party of India R केचे केंद्रीय उपाध्यक्ष सुनील कांबळे, केंद्रीय सचिव प्रकाश कांबळे, महाराष्ट्र उपाध्यक्ष जावेद पटवारी, नेवासा तालुका अध्यक्ष अशोक गाडवे, नेवासा तालुका संघटक यहान चक्रनारायण, नेवासा तालुका खजिनदार संदीप दळवी, नेवासा तालुका सचिव संजय दौंडे, प्रकाश साठे, सखाराम साठे, दत्तात्रय साठे, इरसन जगदळे, प्रदीप दळवी, सुखदेव साठे, सुशीला दळवी, मुकिंदपूर ग्रामपंचायत सदस्य मंदा इंगळे यांच्यासह अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आरकेच्या वतीने हे मेळावा मी जे नियोजन जे केला होता, ह्या मेळाव्याच्या या निमित्ताने इथं जमलेले मान्यवर जे आमचे अ, खरातजी साहेब पक्ष अध्यक्ष आणि बाकी मान्यवर, अजून दुसरे आपले हे सुरेश जाधव साहेब, कांबळे साहेब इथं उपस्थित असल्यामुळं यांचे मी खूप आभारी आहे आणि बाकी इथे मा इतर मान्यवर.
पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि बैठकीला चांगला प्रतिसाद मिळाला, अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. आणि आज ह्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली. विशेषतः इथे जे बांधकाम मजूर आहेत त्यांच्या संदर्भात चर्चा झाली, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली आणि विशेषतः की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचं इलेक्शन होणार आहे त्या संदर्भातसुद्धा थोडीफार त्याच्या संदर्भात चर्चा साधक बाधक करण्याचा एक प्रयत्न चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण काय केलं पाहिजे याच्यावर आमच्या अनेक लोकांनी आपलं मत व्यक्त केलं, अनेक लोकांनी आपल्या समस्या आज इथं मांडल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी पक्षाच्या वतीने काय कार्यक्रम, काय उपाययोजना केल्या जातील त्याच्यावर अत्यंत साधक बाधक चर्चा झाली. आज या ठिकाणी आमचे अशोक दळवी साहेब यांनी एक चांगल्या पद्धतीने आज बैठकीचं आयोजन केलं आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी ही रूपरेषा तयार केली आणि मला वाटतं की आज आपण इथे जे लोक जमलेलो आहोत हा एक चांगला संदेश इथून घेऊन जातील आणि हा संदेश भविष्यात ह्या पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये पसरेल आणि नगर जिल्ह्यातली सर्व लोक प्रत्येक प्रश्नावर संघटित होऊन संघर्ष करतील अशी एक आशा एक निर्माण झालेली आहे. आम्ही आज इथं जमलेल्या सर्व लोकांचे आम्ही मनापासून अभिनंदन करतो. पण जाताना त्यांनी एक पक्क लक्षात ठेवायचं आहे की संघर्ष हा अटळ असतो आणि आपल्यासाठी कोणीही संघर्ष करणार नाही. संघर्ष करणारा एकच पक्ष असू शकतो, तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
जेवढा समाज आहे, कामगार वर्ग आहे, या वर्गाला माननीय राजाराम खरात साहेब यांनी संबोधले. त्यांना तुमच्या अडचणी आणि तुम्हाला येणारे प्रश्न, हे जे सरकार आहे हे सरकार तुमच्यावर किती अन्याय करते आणि शिक्षणापासून तर तुमच्या वेळमजुरीपासून बेरोजगारी वाढलेली आहे, तुमचे का म्हणजे महाराष्ट्रातले कामधंदे बाहेर जात आहे, याच्यावर त्यांनी उत्कृष्ट असे सांगितलेले आहे. या जिल्ह्यामध्ये अत्याचार बहुत भरपूर वाढत चालत आहे. मुला ला लहान मुलं आहेत, मुली आहेत, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे थांबवण्यासाठी तुम्हाला इतर मोठे पक्ष कधी तुम्हाला मदत करणार नाही, कारण इथे दंगली कशा घडतील, जातीभेद कसं होईल याच्यावर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना मतदान कसं होईल त्यासाठी रस्त्यावर उतरणारा एकच पक्ष आहे, Republican Party of India R K. या पक्षात जोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत तुमचे प्रश्न उरगळत नाही. तर या सरकारला जाग येण्यासाठी आपण हा कार्यकर्ता मेळावा घेतलेला आहे.
Republican Party of India R K चे पक्षाध्यक्ष आज या मेळाव्याला हजर झालेले आहेत. या ठिकाणची जी काही व्यवस्था आहे, माननीय दळवी साहेबांनी अगदी फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांचं नियोजन केलं आजच्या बैठकीचं. आणि आपल्याला माहीतच असेल, राज्यामध्ये विविध आघाड्या वगैरे तयार होत आहेत आणि सदर आपल्या पक्षाची भूमिका कशी असली पाहिजे, पुढची रणनीती कशी असली पाहिजे, या माध्यमातून आम्ही साधक बाधक या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आणि पुढे आपल्याला कशा पद्धतीने जाता येईल याच्या संदर्भात कार्यकर्त्याचे मनोगत आम्ही या ठिकाणी विचारात घेतलेलं आहे आणि लवकरच आपल्याला या ठिकाणी उमेदवार कसे देता येतील या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत आहोत. आजचा जो काही मेळावा आहे या अनुषंगानेच आम्ही त्यांना सगळे संबोधित या ठिकाणी पक्षाच्या अध्यक्षांनी आणि आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि या ठिकाणच्या स्थानिक अडचणी, बाबा आपल्याला स्थानिक अडचणीला कोण कसे आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला मदत करता येते या अनुषंगाने देखील मी थोडक्यात आम्ही या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला.
पुढील जो काही निर्णय आहे तो लवकरच पक्षाच्या वतीने आम्ही नक्कीच जाहीर करू असं.
राजाराम खरात साहब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. Republican party of India आरकेचा, Republican party of India आरकेचा.